अगर तुम लोगों के पटाखे खत्म हो गए तो मैं धमाका शुरू करूं?
मंडळी, सध्या बॉक्स ऑफिसवर एकच नाव गाजत आहे आणि ते म्हणजे Akshay Khanna आणि Ranveer Singh यांचा स्पाय ॲक्शन थ्रिलर सिनेमा धुरंधर. रिलीज पूर्वी वादात अडकलेला हा सिनेमा आज फक्त हिटच ठरला नाही, तर त्याने कमाईच्या बाबतीत असा इतिहास घडविला आहे की संपूर्ण इंडस्ट्रीचं लक्ष त्याच्याकडे लागलं आहे. रिलीज होऊन 13 दिवस झाले असले तरी धुरंधरची घोडदौड थांबण्याचं नाव नाही घेत आहे आणि दररोज नवनवीन रेकॉर्ड मोडत हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर आपलं वर्चस्व गाजवत आहे. Ranveer Singh, Akshay Khanna, आर माधवन, Sanjay Dutt, अर्जुन रामपाल अशा तगड्या कलाकारांची फौज या सिनेमात आहे. मुख्य भूमिकेतील Ranveer सिंगसह सर्वच कलाकारांचे प्रेक्षकांनी कौतुक केले आहे. मात्र अक्षय खन्नाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतले आहे. त्याचं गाणं आणि अभिनयानंतर सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. इंटरनेटवर मिळत असलेले या प्रसिद्धीचा फायदा सिनेमाच्या कमाईत सुद्धा झालेला दिसून येतो. मंडळी, साधारणपणे कोणताही सिनेमा दुसऱ्या आठवड्यात पोहोचला की त्याची कमाईत घट झालेली पाहायला मिळते. मात्र धुरंधरच्या बाबतीत चित्र पूर्णपणे वेगळं दिसते. जसजसे पुढे दिवस जात आहे तसतशी या सिनेमाची कमाई वाढतच चालली आहे आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद अजून मजबूत होत असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे सकाळ आणि दुपारच्या शोपेक्षा रात्रीचे शो मोठ्या प्रमाणात हाऊसफुल होत असून स्ट्रॉंग वर्ड ऑफ माउथमुळे धुरंधर दुसऱ्या आठवड्यातही बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. मंडळी, कमाईच्या आकड्याकडे पाहिलं तर धुरंधर पहिल्याच आठवड्यात तब्बल 207.25 कोटी रुपयाची जबरदस्त कमाई करत आपली ताकद दाखवून दिली होती. त्यानंतर आठव्या दिवशी 32.5 कोटी, नवव्या दिवशी 53 कोटी, दहाव्या दिवशी 58 कोटी आणि 11व्या दिवशी 23.5 कोटी, त्याचबरोबर 12व्या दिवशीही 30.5 कोटी रुपयाची कमाई करत हा सिनेमा अजूनच मजबूत होत गेला. आताच्या रिपोर्टनुसार रिलीजच्या 13व्या दिवशी म्हणजे दुसऱ्या बुधवारी धुरंधरनं 25.50 कोटी रुपयाची कमाई केली असून यासह या सिनेमाची एकूण 13 दिवसांची थेट कमाई 437.25 कोटी रुपयावर जाऊन पोहोचली आहे. मंडळी, ही कमाई फक्त आकड्यापुरती मर्यादित नाही, तर तिने एक मोठा इतिहास बनवला आहे. कारण 2015 मध्ये प्रभासच्या बाहुबलीनं भारतीय बॉक्स ऑफिसवर 421 कोटी रुपयाची कमाई करत एक नवीन विक्रम स्थापित केला होता, जो तब्बल 10 वर्षे टिकून होता. मात्र धुरंधरनं या 10 वर्षाच्या रेकॉर्ड मोडीत काढत बाहुबलीलाही मागे टाकला आहे. आता हा सिनेमा भारतीय सिनेमासृष्टीतील 13वा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. इतकंच नाही तर धुरंधरनं आणखी एक धमाकेदार विक्रम आपल्या नावावर केला आहे. रिलीजच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 25.50 कोटी रुपयाची कमाई करत हा सिनेमा दुसऱ्या बुधवारी सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला असून याआधी हा रेकॉर्ड छावा चित्रपटाकडे 23 कोटी रुपयाचा होता. हा सगळा प्रवास पाहिला तर धुरंधर हा फक्त एक सिनेमा नसून तो प्रेक्षकांच्या विश्वासावर उभा असलेला एक मोठा ब्रँड बनत चालला आहे. एकीकडे दमदार ॲक्शन, भक्कम कथा आणि कलाकारांचा जबरदस्त अभिनय, तर दुसरीकडे प्रेक्षकांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद, यामुळे धुरंधरची घोडदौड अजून किती दिवस चालणार हाही एक प्रश्नच आहे. सध्या सर्वात मोठा प्रश्न असा सुद्धा आहे, जर ही कमाई अशीच सुरू राहिली तर येत्या काही दिवसात हा सिनेमा 500 कोटींचा टप्पाही सहज पार करेल, यात अजिबात शंका नाही.
आता प्रश्न इतकाच आहे की मंडळी, तुम्ही धुरंधर पाहिलात का? तुम्हाला कोणाचा अभिनय बेस्ट वाटलं? तसेच तुम्हाला काय वाटतं, हा सिनेमा पुढे अजून किती मोठा रेकॉर्ड करेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच ताजी, अचूक आणि बॉक्स ऑफिस माहिती मिळविण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.